Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपने अस्तित्व कायम राखत अठ्ठ्याहत्तरपैकी एकोणचाळीस जागा जिंकून आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध. बहुमत लागणाऱ्या अवघ्या दोन अधिकच्या जागा शिंदे शिवसेनेला मिळाल्या. महापौरांनी शिंदे सेनेचा उपमहापौर या बोलीवर ही महायुती होण्याची चिन्हे. तसेच शरद पवार राष्ट्रवादीने जोराची टक्कर दिली तरी त्यांच्या पदरी निराशा. काँग्रेसने अठरा जागा जिंकल्या. आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांना या निवडणुकीत यश आल्यासारखे दिसते. मात्र राष्ट्रवादीचे शरद पवार गटाने आमदार जयंतरावांचे शिलेदार विजयी झाले. सर्वात नेत्रदीपक कामगिरी केली ती अजित पवार राष्ट्रवादी, ती चांगली कामगिरी केली. जागा जिंकूनही दोन राष्ट्रवादी व काँग्रेसची ही छुपी युती सत्तेचा उंबरठा गाठू शकली. एकूण निकाल बघताना सांगली महानगरपालिका भाजप, सांगली महानगरपालिका जागा अठ्ठ्याहत्तर, भाजप एकोणचाळीस, राष्ट्रवादी अजित पवार गट सोळा, काँग्रेसच्या अठरा जागा, शिवसेना शिंदे गट दोन, राष्ट्रवादी शरद पवार तीन. अन्य पद्धतीने निकाल लागला आहे. अशा पद्धतीने निकाल लागला आहे. भाजपला सत्ता स्थापनेसाठी कोणाची तरी मदत घ्यावी लागेल किंवा जयंत पाटलांनी जर कॅ क्रिकेट कार्यक्रम केला तर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट व राष्ट्रवादी अजितदादा गट ही जरी एकत्र आले तर चित्र वेगळं दिसणार आहे. बघूया पुढे काय होते.